रायगडमधून समोर येते. रायगडमध्ये दरड कोसळल्याची माहिती या क्षणाला समोर येते. मुंबई गोवा महामार्ग वाहतूक प्रभावित झालेला आहे. महाड नांगलवाडीमध्ये ही दरड कोसळल्याची माहिती आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय रायगडमधली आहेत. महाड नांगलवाडीमध्ये ही दरड कोसळलेली आहे आणि यामुळं मुंबई गोवा महामार्ग हा प्रभावित झाल्याचं पाहायला मिळत आहे. रायगडमध्ये दरड कोसळलेली आहे. मुंबई गोवा महामार्ग यामुळे प्रभावित झालेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय महाडमधली आहेत. महाड नांगलवाडीमध्ये ही दरड कोसळलेली आहे. महाड, माणगाव, Raigad या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे आता रायगडमध्ये दरड कोसळल्याची ही दृश्य आपण पाहतोय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रायगडहून अजेश नाडकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, मोठी बातमी समोर येते, काय अपडेट आहेत?
नक्कीच तेजस, दोन दिवसापासून Raigad जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली, मात्र आज जो आहे तो महाड असेल, माणगाव असेल, श्रीवर्धन, म्हसळा या ठिकाणी जोरदार पाऊस झाला आणि आपण पाहिला तर पहिल्याच पावसात जे आहे ते मुंबई गोवा महामार्गावर महाड हद्दीत नागलवाडी फाट्या या ठिकाणी दरड पडली. या दरडनी काही काल वाहतूक जी आहे ती बंद ठेवण्यात आली होती, मात्र पोलीस आणि स्थानिकांच्या मदतीने ही दरड बाजूला करण्यात आली आणि पुन्हा एकदा तेजस वाहतूक जी आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे.
अगदी अजेश, आपण ही दृश्य पाहतोय, ह्या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते की मोठी दरड या ठिकाणी कोसळलेली आहे. मुंबई गोवा महामार्ग देखील ह्यामुळे प्रभावित झालेला आहे. साधारणतः हे दरड हटवण्यासाठी किती वेळ लागलेला आहे आणि इथे आता प्रशासनानं कशा पद्धतीनं खबरदारी घेतली आहे?
नक्कीच तेजस, पाहायला गेलं तर आपण मुंबई गोवा महामार्गाचा गेल्या अनेक वर्षापासून काम सुरू आहे आणि काम करत असताना या ठिकाणी आपण पाहिला तर महाड हद्दीतील नागलवाडी फाटा या ठिकाणी ही दरड पडलेली आहे. पहिलाच पहिल्याच पावसात दरड पडल्याने मोठा प्रश्नचिन्ह आता निर्माण झाला आहे, कारण अशाच पद्धतीने गेल्या अनेक वर्ष मुंबई गोवा महामार्ग असेल किंवा मग अनेक महामार्ग असतील याच्यावर दरड पडल्याने अनेक वेळा वाहतूक जी आहे ती बंद केली जाते. मात्र आता पडलेल्या दरडीने काही काल म्हणजे जवळपास अर्धा तास वाहतूक बंद होती, मात्र प्रशासन आणि स्थानिकांच्या मदतीने ही जी दरड आहे ती आता बाजूला केल्याने वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.